हजारो युवकांचे अन्नदाते, अखंड महाराष्ट्राच्या राजकारणातील दबंग नेतृत्व, परभणी जिल्हा व सेलू जिंतूर विधानसभेच्या मातीला लाभलेले एक देवमाणूस सन्माननीय रामप्रसादजी बोर्डीकर साहेब यांचा आज वाढदिवस. साहेबांना उदंड निरोगी दीर्घायुष्याच्या अ, मनपूर्वक शुभेच्छा. साहेबांचा संपर्क आमचे मित्र इंद्रजित भैया घाटोळ यांच्या माध्यमातून मला दोन हजार आठ पासून आलेला आहे. जेव्हा जेव्हा अ, साहेबांच्या बंगल्यावर अ, सेलू असेल, जिंतूर असेल, परभणी असेल, काही कामानिमित्त जेव्हा आम्ही अ, जायचो तेव्हा तेव्हा साहेबांनी कधीच अ, चहापाणी अ, केल्याशिवाय आम्हाला माघाऱ्या जाऊ दिलं नाही. असं दिलदार व्यक्तिमत्व म्हणजे सन्माननीय रामप्रसादजी बोर्डीकर साहेब. आपल्या कार्यकर्त्यांच्या अ, पाठीशी अ, ठामपणे उभं राहणारं नेतृत्व म्हणजे रामप्रसादजी बोर्डीकर साहेब. साहेबांना अ, सन्माननीय राज्यमंत्री मेघना बोर्डीकर मित्रमंडळाचा अध्यक्ष या नात्याने, वसमत अ, मित्रमंडळाचा अध्यक्ष या नात्याने अ, साहेबांना वाढदिवसाच्या अ, खूप खूप शुभेच्छा देतो आणि साहेबांचे अ, साहेबांना उदंड निरोगी दीर्घायुष्य लाभावं अशी आई तुळजाभवानीचरणी प्रार्थना करतो.